मी बोलवलं त्याला दाखवायचं, ते किती दिवस झाले खड्डे पडले ते वेगळी, कचरा किती पडलेला आहे तो बघा जात नगर. हा मुका आहे इथे बघ, मुकदमला हेरून मी आणलं तर विचार, मी बोललो दाखवायसाठी आणल्याकडे त्याला विचार, किती दिवस झाले मी कचरा उचला म्हणतो, हे करतोय, ते अजिबात कोण उचला मागत नाही, येत नाही. ट्रॅक्टर पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, कोणी व्यवस्था हे करून द्यायची? सांगून आमचं ऐकत नाही जरा सुद्धा नगरपंचायतीची माणसं. आज 15 दिवस झाले मी त्याला बोलतो ते पाणी आलं की ढकलून द्या, ते पण ढकलायला तयार नाही. नाही सांग मग, मी बोलवलं तर पण. आणि हे बघ खाली त्या पाईपलाईन गेलेली आहे, हे बाई इथे पाईपलाईन, पाईपलाईन कचरा बघ किती आहे तो, पाण्याची पाईपलाईन आहे. नगरपंचायत माणसाला आणून दाखवतात ते नगर समाज सांगता फोटो थांबता इथं चुकून उभा.